हाय, गुड मॉर्निंग मंडळी. आणि आता मी चाललो आहे आज माझ्या Ertigaचं काम करायला. सो गाडी घेतो मॉलवरून आणि मग पुढे जातो. आणि काय काम आहे ते तुम्हाला सांगतो तिथेच गेल्यावरती. गाडीमध्ये एक मेजर इश्यू आला गाडीमध्ये, Ertigaमध्ये सीटसाठी, तर तिथे निघालो, दाखवतो तुम्हाला. आज त्यांनी गाडी लावली आहे बाहेर. आलो आहे मी मॅक्सस मॉलकडे, बघूया गाडीची हालत. गाडीची हालत नाही आहे, गाडीच्या आतमध्ये सीटची हालत आहे. ए, एवढे पॅसेंजर बसवणार तर होणारच ना. आणि Ertigaमध्ये खरं बघायला गेलं तर Ertigaमध्ये हा प्रॉब्लेम आहेच सीटचा. म्हणजे जेव्हा तुमची गाडी टुरिस्टमध्ये चालते पॅसेंजर व्हेकल म्हणून, त्यावेळेस हा प्रॉब्लेम कॉमन आहे. आणि Ertigaमध्ये एवढं काय खास सीटच्या सीट क्वालिटी नाही आहे, त्यामुळे ती बसते. गाडी त्यांनी इथे उभी केली आहे, बहुतेक आतमध्ये जागा नव्हती. तो मला दाखवतो मी. हे आहे ना, ही सीट ओके आहे, ह्या दोन तरी ठीक आहे. त्याला बोललेलो आपण एकदाच काम करूया सगळं, पण इकडे काहीतरी प्रॉब्लेम आला. हे बघा, ही अशी बसली आहे ना सीट, ही ही जी बसली आहे ना, ह्याच्या खाली ना स्प्रिंग्स वगैरे आणि काही वेल्डिंग वगैरे केलेले असतात, रॉड वगैरे. इथे बघा कसा खड्डा पडलाय. तर मला वाटतं खाली काहीतरी मेजर प्रॉब्लेम आहे. हे बघा स्प्रिंग तुटलेली I think तुम्हाला दिसते, माहित नाही तुम्हाला दिसते की नाही, दाखवतो. हे काय, हे सगळं तुटून फुटून पडलेलं आहे खाली सीटच्या. सेम तिकडे पण असणारच, इथे पण तसंच आहे. हा, हेच दोन सीटचं काम आहे. आणि तो नाईटला असतो, हा डेला पण जाणार होती गाडी, मी थांबवली, म्हटलं मी जातो आणि जरा काम करून येऊया. तर निघालोय sion Koliwadaला, एका फ्रेंडच्या ओळखीने चाललोय मी तिकडे. तिकडे म्हणतात चांगलं काम करतात सीटचं, सो बघूया, करून येतो त्यांच्याकडे काम, दाखवतो तुम्हाला पण कसं होतं सीटचं काम. चलो राहा कंटिन्यू. तिच्या रोडनी जातो ना, जेव्हा जेव्हा जातो ना, तर ही जी रेलिंग दिसते ना इकडे दिवालाच्या पुढे, ही, ही ॲक्च्युली रेलिंग बघितलं, ही गल्ली वगैरे बघितलं ना, एक्झॅक्टली बघितलंच ना त्या साईडला, त्या साईडला बघितलं तर तुम्हाला दिसणार ही एअरपोर्टची भिंत आहे, बाउंड्री वगैरे. सो या एअरपोर्टच्या बाउंड्रीमध्ये असं आहे ना, की त्या गल्लीतून जर आतमध्ये गेलं ना आपण तर त्या साईडला तिथे जाऊन तुम्ही ना त्याचा मस्तपैकी असं म्हणजे डोंगरावरती तिथे डोंगर आहे त्या चाळीच्या तिथे, आणि तुम्ही ते प्लेन या साईडने उतरतो ना असं या साईडने असा लँड करतो, तर तो छान मस्त लँडिंगच्या वेळेस असं बघायला खूप लोक तिथे जमा होतात. माझं आणि लहानपणीचं म्हणजे फार पूर्वीपासूनचं असं स्वप्न होतं की तिथे जाऊन आहे ना एकदा असं बघावं प्लेन उतरताना वगैरे. आणि बस हे नेहमीची ट्रॅफिक असते तिथे बैल बाजार, जरीमरी ते बैल बाजारपर्यंत. आता या इथं याच रोडने मी एल बी एसला लागणार आणि सरळ मग सायनपर्यंत जाणार. sion Koliwada मध्ये इम्रान भाई करून आहेत कोणतरी, सीटचं काम करतात, रिपेअरिंग वगैरे. थोडंसं काय कामच करणार आहे, काम करूनच घेणार आहे गाडीचं आज. खूप बेकार अवस्था आहे. सो मंडळी मी आलोय, हे बघा कुठे आलोय मी कळेल तुम्हाला, <laughs> sion Koliwada इकडे. आणि ते समोर दिसतात ना ते सगळे शॉप वगैरे, स्पेअर पार्ट, car accessories, अजून पण भरपूर काय कार मॉडिफिकेशन्स वगैरे जे काय तुम्हाला तिकडे पूर्ण लाईन आहे बघा, पूर्ण गाड्यांची, नवीन गाड्या जुन्या गाड्या. तर तुम्हाला जे काय करायचं असेल ना ते सर्व तुम्हाला तिथे करून भेटेल. काय अनवर भाई, अनवर नाही, हा
भाई
हा
अरे यार फोन कटे कैसा है ये? ऐसा ब्रिज चढ़ो, ब्रिज चढ़ के राइट मारते ना अपन क्रोमा के लिए, जैसे ही राइट मारोगे ना लेफ्ट साइड में सनी टायर दिखेगा, बस उधर ही वो आदमी खड़ा है और मैं फोन कर दिया हूँ।
हा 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 अच्छा ओके ओके हा. मी मगाशी चुकून अनवर बोललो, ऍक्च्युली इम्रान भाई होते ते. त्यांनी सांगितलंय की तिथे आहेत लोक, ते करून देतील तुमचं काम व्यवस्थित एकदम. तुम्ही तिथे चाललो आता. अच्छा, लोक म्हणजे त्यांचा भाऊच आहे तिथे, बोलले ते की भाऊच आहे तिथे करून देईल. तिकडे कुठल्या तरी सनी टायरवाला आहे तिथेच. मी जिथे मगाशी तुम्हाला सगळे शॉप वगैरे दाखवले, वर्कशॉप वगैरे दाखवले ना, त्याच्या बाजूलाच आहे. चाललोय तिथे परत वरती. ते भाऊ आइए सेठ, खुला है, आ जाइए.
लो आगे लो कहीं जगह
चलो किधर देखो, बाकी सब बढ़िया, बस हमारा काम अच्छे से करके देना.
एकदम फर्स्ट क्लास। एक बार करोगे आप खुद ही आगे लो ऐसा और रिवर्स में ऊपर चढ़ाओ.
हम्म ऊपर डालो, चलो सही बात है, चलो.
हाँ, क्या अपना शांति में काम आएगा.
तर हे आहे इम्रान भाईचे भाऊ.
आता बघूया, ह्यांचं काम चालू झालेलं आहे, करतील. आणि नंतर प्रायव्हेटवाल्यांचं तर नाही, पण टुरिस्टवाल्यांचा असंच काहीतरी हाल असेल सीटचा तर नक्की मी यांचा नंबर शेअर करेन, तुम्ही बघू शकता. आणि बघूया आता किती वेळ लागेल. इमरान भाई कितना टाइम लगेगा फिर भी? इमरान भाई के सॉरी, हाँ दोनों देखो ना, नीचे का पूरा हाल बहुत खत्म है एकदम, है ना.
दो ही साइड करना है, ये पूरा गया।
तो देखो आपके हिसाब से. ते बघतायत, चेक करतात, आता काढून वगैरे काम चालू आहे. कितना टाइम जाएगा फिर भी?
आ, दो ढाई घंटा तीन घंटा पकड़ लो, काम अच्छा होएगा बस.
चलेगा ना, कोई बात नहीं, बिंदास एकदम फर्स्ट क्लास करके दीजिए, कोई टेंशन नहीं.
ऐसा काम होएगा कि ये
ते पण नंबर प्लेटची वगैरे कामं, सीट्स कवर बघा, सीट्स कवर वगैरे सगळं चालू आहे. ॲक्सेसरीज आणि स्पेअर पार्ट, नवीन नवीन सिस्टम वगैरे तर तुम्ही करू शकता व्यवस्थित. sion Koliwada सिग्नल आहे. नवीन गाडी, जुनी गाडी, टुरिस्ट गाडी, कुठल्याही गाडीचं, सगळ्या गाडीचं काम इकडे केलं आहे. सो या तुम्ही पण आणि नवीन गाडीची कामं आणि आपल्याप्रमाणे मॉडिफिकेशनची कामं सगळे तुम्ही करून घ्या. चलो निकले, मिल गया रेट.
मिल गया ना. और भी लड़के इधर दो सौ लड़के लोग.
मगाशी गेलेलो त्यांच्या गॅरेजच्या इकडे आणि हे आहे इम्रानभाईचे भाऊ तस्लीम भाऊ, करतायत आता सीट काढायचं काम. आणि इथे कसं माहिती आहे, जर तुम्ही ओळखीमध्ये नाही आलात ना कुठल्याही कामासाठी, आणि ओळखीमध्ये नाही आलात तर तुमचं काम तर होईल पण त्याची गॅरंटी नसणार. आणि मेन जरी ओळखीमध्ये काम झालं, सॉरी ओळखीमध्ये नाही, अनोळखीमध्ये काम जर तुम्ही कोणाला घेऊन केला तर ते कसे करतील काय करतील हे माहिती नाही, पैसाही उलट जास्त घेतील, परत तुम्हालाही सॅटिस्फॅक्शन भेटणार नाही. त्यापेक्षा ओळख काढून या, बेटर पडेल, काम पण चांगलं होईल आणि तो माणूस पण विचार करत बसेल की हा हा ओळखीचा आहे त्यामुळे त्या हिशोबाने काम करेल, है ना, व्यवस्थित जेन्युअनली. बघूया आता हा किती वेळ लावणार आहे. तर हालत बघितलं ना कशी झाली आहे बघा, ही लेवल बघा कशी किती आतमध्ये घुसलंय बघा, हे इतकं बेकार झालं. तिची पण तसंच आहे, तिचं पण कसं. तर आता ते सीट काढून वर्क करतील आणि कंप्लीट झाल्यानंतर पण तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू तोपर्यंत. चलो, एक सीट निघाली.
ही सीट काढणार आहे, आता ही सीट काढतात. एक सीट इथं आहे, आता या सीटचं काम चालू. इथे कसं आहे ना मंडळी, इथे मोस्ट ऑफ the कामं सगळी अशी थोडीशी रस्त्याच्या बाजूला थोडं आडोशाला होतात, फुटपाथवरती वगैरे, त्यामुळे असंच छोटे मोठे रिपेअरिंगची कामं करावी लागतात. आता ही सीट निघते आपली, ही एक निघालेली आहे आणि ही आता निघेल. ही कशी मोठी आहे ना, जरा हेवी आहे, काढली त्यांनी एकट्याने. <laughs> आणि हा आतला भाग, <laughs> तर सीट नाही तर कसं वाटतं बघा. तर हे जरा क्लीन करून घेतो तोपर्यंत ना साफ करून घेऊया. लक्ष्मी आहे यार आपली. पूर्वी जराही कचरा नाही ठेवत गाडीमध्ये, आताही नाही ठेवत असेल तरी माझ्याकडे, पण आता गाड्या माझ्या सगळ्या ड्रायव्हरकडे आहेत, त्यामुळे सगळ्या बाहेर धुतात ते लोक, स्वतः धुवत नाहीत. त्याचे पैसे वगैरे काय आहे ते मी पे करतोच. थोडं थोडं साफ झालंय, आता ह्याला पाण्याने परत साफ करून घेतो. होईल, मातीच आहे सगळी, चार पाच वर्षाची माती आहे. <laughs> बाकीच्या कशा आहेत माहिती आहे ना, बाकीच्या कंटिन्युअसली फिक्स बेसिसवरती मी दिल्या आहेत गाड्या, त्यामुळे त्या माझ्याकडे तशा येणार नाही. त्याचं मंथली काय आहे ते माझ्याकडे येतं. आणि ही कशी आहे, ही मी ही पण दिली आहे त्याला मंथली बेसिसवर, बट ही करारावर नाही दिली आहे. ही मी पाहिजे तेव्हा घेऊ शकतो आणि त्याला पाहिजे तेव्हा वापस देऊ शकतो, भाडा मारायला वगैरे. सो जरा साफ करून घेतो. सॉलिड घाम निघाला, <laughs> मस्तपैकी क्लीन आउट केलं सगळं. आता सीटचं काम तिकडे चालू झालेलं आहे, कवर पण ठेवलं, मॅटिंग टाकायची नंतर टाकूया. सीट तस्लीमबाईने उघडलेली आहे. हे स्प्रिंग वगैरे काय काय बट्टी वगैरे हे तुटतात ना, यही टूटता है ना तस्लीम भाई, कौन सा टूटता है?
ये ये
अभी इसको वेल्डिंग करेंगे, किसको करेंगे?
देख,
हां, ते बोलता दाखवतो बरं. आता असं सीन झालेलं आहे, त्या सीटमध्ये अशी हालत आहे, बघू शकता. त्याच वर्कसाठी आलेलो दोन्ही सीटमध्ये, दाखवतो तुम्हाला. हा माझा तर घाम निघाला बाबा, आतमध्ये थोडंसं काम केलं. <laughs> पहिले तर खूप चकाचक ठेवायचो, इतके की स्वतःला नाही ठेवलं कधी. <laughs> असं काही नाही, स्वतः पण तेवढंच राहतो की. मी हा पार्ट काढून बाजूला केला, ह्याला करणार रिपेअर. आणि हा वरचा पार्ट आहे, एवढं नाही, तसंच खालचं हिला पण करणार मोठेवालीला. विंडोवाला पट्टी ना, हे अशा पट्ट्या मस्तपैकी खाली लावल्यात एकदम मजबूत. स्प्रिंग काय माहिती लावणार की नाही. स्प्रिंग नहीं लगाएंगे अभी? अच्छा, स्प्रिंग का काम खत्म, मतलब ये परमानेंट काम हो गया, तो उसको कलर वलर कुछ करने की जरूरत नहीं है ना अभी? अच्छा, परमानंट काम झालं, आता या स्प्रिंगची गरज नाही आहे बोलतात ते. आणि ते काम करून आणलंय ह्यांनी, जबरदस्त वाटतंय. हात लावून बघितलं ना, कंपनी टाईप फुल टू कवर चढवणार, जे काढून ठेवलं इकडे गाडीच्या वरती सगळे कवर्स वगैरे, फिटिंग्स वगैरे, कवर्स वगैरे ते आता लावतील. काम जबरदस्त झालंय, मग दाखवतो आता परत नंतर पुढे. आता सीट कवर टाकतायत ते. ह्या सीटचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे, फक्त फिटिंग करतील. आणि एक सांगायचं होतं, भरपूर लोकांना प्रश्न असेल की सीट खराब झाली आहे, सीट कवर खराब झालेले आहेत, का टाकत नाही तुम्ही, किंवा विचारणार पण असतील प्रश्न. आणि मी जेव्हा गाडी घेतलेली ना तेव्हाच हा नापा कंपनीचा सीट कवर मी बसवून घेतले होते. ते चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत, होत आले आता कम्प्लीटच झाले, व्यवस्थित आहे. माझं असं म्हणणं आहे, जर गाडी टुरिस्टला चालत असेल पॅसेंजर व्हेकल म्हणून, तर उगाच जर व्यवस्थित असेल तर उगाच खर्च करण्यात काय पॉईंट नाही आहे. कारण की दर तासाला, दर वेगळ्या वेगळ्या दिवसाला नवीन नवीन पॅसेंजर बसतात, दोन तीन चार, कोण कसंही बसतं, कोण चप्पल बुटं, त्यामुळे मला वाटत नाही की एवढा जास्त खर्च करावा तिच्यावरती. पण तरी पण मी करणार आहे लवकरच, मी सीट्स कव्हरचं काम आणि खालचं काम करणार आहे गाडीचं, नाही असं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे maintenance work is most important, त्यामुळे हे करणं गरजेचं होतं, ते तर मी केलं. तर तस्लीम भाई बरोबर आहे की नाही?
हम्म.
अगर सीट्स कवर ठीक लग रहा है थोड़ा बहुत भी तो पैसेंजर व्हीकल के लिए क्या सीट्स कवर हमेशा चेंज करते रहने का, बराबर है ना? गलत बात है क्या?
सही है।
क्योंकि कोई कैसा बैठता है, कोई कैसा बैठता है और हमेशा एक दो घंटे में पैसेंजर नया कोई ना कोई रहता है गाड़ी में, तो बार बार कितना आप काम करोगे?
नया।
उस हिसाब से मेरा सीट्स कवर तो चार साल में भी बहुत अच्छा है कि नहीं? चार साल में अभी भी बहुत अच्छा है ना?
अभी अच्छा है।
थोड़ा बहुत चीर जैसा लग रहा है लेकिन उससे कुछ फर्क नहीं पड़ता, ऐसा फटा हुआ तो नहीं है पूरा का पूरा. वही है, इसके लिए मैं बोला थोड़े दिन के बाद में डाल देंगे, एखाद दो महिना एक दोन महिने चालले की नंतर मग चेंज करणारच मी. व्यवस्थित सगळं काम करून घ्यायचंच आहे मला सीट्स वगैरे. आणि बोललोच आहे मी ह्यांच्याबरोबर पण वगैरे. आणि हा जो प्रॉब्लेम आहे ना तोच मी तस्लीम भाईला विचारला तर ते बोलतात की हा प्रॉब्लेम मेजर सगळ्याच गाड्यामध्ये जे जास्त यूज होतात सीटचं, जे आता तुम्हाला दाखवलं. आणि आता हा परमानंट, मी आता परमानंट काम करून घेतलेलं आहे. स्प्रिंग वगैरे काढली त्यांनी, त्यांच्याप्रमाणे ते ग्रिलची पट्टी असते त्याच्यामधून काम करून दिलं आणि फार जबरदस्त काम झालेलं आहे. तर अजूनही चालू आहे, करतायत ते. आता या सीटचं बाकी आहे, हे सीटचं करणार आता, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि खूप गाड्यांमध्ये आहे हा प्रॉब्लेम, जुन्या वगैरे पण आहेत, नवीन खास करून मारुतीच्या वगैरे. तर तसं काय मेंटेनन्स जर तुमचं असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता इथे येऊन sion Koliwada मध्ये. मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करीन तुम्हाला लोकांना. तसं काय असलं तर तुम्ही लोकही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अशा काही गोष्टी तुमच्या गाडीमध्ये जर होत असेल, अजून पण भरपूर वर्क करतात ते कामाबद्दल, म्हणजे पॉवर विंडोचं आहे किंवा अजून पण काही गोष्टी आहेत, सीट्स कवर वगैरे ते सगळं करतात ते, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचा डिटेल्स. सो बघूया आता अजून कामं या सीटची. एक सीट तर झाली बसली आपली, आता दुसऱ्या सीटचं काम होईल. ती बसली आता, तर ती मस्तपैकी company type company type fitting झालेली आहे, तर तिला करतील फिट.
पूरा खट्टा हो गया, पूरा खट्टा हो गया।
हाँ पूरा खड्डा हो गया ना, <laughs> क्या करेगा. ही झाली, ही फिट झाली आता, तिला खड्डा नाही आता, परफेक्ट लेवल आहे. ही बघा किती खड्डा आहे तो, सगळं तुटलं फुटलं, काढतायत ते. ही मोठी सीट पण झाली ओपन. इसका स्प्रिंग स्प्रिंग नहीं है क्या? अच्छा, इसका भी हालत वैसी ही है.
हम निकाला गिर रहा है सब।
हाँ हाँ सब गिर गया. अच्छा हाँ, एक दो तीन, इसका भी हालत पूरा वैसे ही है. हिचं पण वर्क करून आणते सेम तसंच जसं तिचं केलं होतं सेम तसं हिचं पण करून आणते.
ही सीट, या सीटमध्ये पण असंच काम केलेलं आहे पूर्ण. आता ही सीट पण आली बनवून. तेच ग्रिलची पट्टी वेल्ड केलेली आहे व्यवस्थित त्या कुशन प्रमाणे, आणि ते ॲडजस्ट होणार, मग खाली असं दबणार नाही. आणि स्प्रिंग काढून फेकले, त्याचं पण काम होईल. थर्टी फाय फोर्टी मिनिट्समध्ये टोटली काम होऊन जाईल. ती लागलेलीच आहे, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. मस्तपैकी बारीक बोलतात ना, एकदम बारकाईने काम करतो. टोटली वायरी वगैरे जे ॲडजस्टमेंट आहे मागे पुढे सीट होते ते, तर रिक्लाइन वगैरे त्याला सगळ्या वायरिंग वगैरे आहे तशा पद्धतशीर ते सगळं बघून काम करतात. आता हे जे काम आता केलंय मी, हेच काम जर कंपनीमध्ये गेलं असतं तर ते असे रिपेअर वर्क करणार नाही, सर्व सीट उचलून फेकणार तुमची <laughs> आणि दुसरी सीट लावणार. ते बोलणार सर होण्यासारखं नाही आहे, सर्व दुसरी सीट लावणार, हे सगळं होणार नाही. सो एकेकाचा असतो तसा विचार की नाही आपण नवीनच लावूया, हे असं किती दिवस चालणार, असं काही नाही आहे. चांगलं चालतं, चांगलं टिकतं. तरी पण काही लोकांना असतो गाडीवर खूप जास्त प्रेम, त्यामुळे ते सर्व नवीनच टाकतात. ज्याचं जसं बजेट असेल बजे बजेट असेल तसं ते काम होणार. माझं काम तर आता झालेलं आहे. कुशन लावतील आता हे वरचं आणि कवर मग चढवतील आणि मग फिटिंग करतील. तर हे लावतात ते कंपनी कुशन्स आहे, त्याच्यावरती माझे सीट्स कवर तिकडे ठेवलेले आहेत. मग ते सीट्स कवर असे आहेत, ते ते लावतील आणि मग रेडी करून फिटिंग करून टाकतील. फायनली तस्लीम भाई खोलो जरा, उठाओ उसको, ये वाला भी हो गया दिखाने के लिए. हे बघा, ही पण मस्त नवीन सारखी झाली एकदम जबरदस्त. परत छान काम झालंय दोन्हीचं, सीटचं पण छान झालं एकदम.
वो स्प्रिंग स्प्रिंग पड़ी है बिना स्प्रिंग।
हा, ये स्प्रिंग स्प्रिंग दिखाया मैंने, वो भी स्प्रिंग स्प्रिंग. <laughs> आता ही लावणार इकडे जागेवर.
निकला हुआ है और इसका आईडी में दो व्हाइट लाइट डालना है।
चला, ती पण गेली सीट आतमध्ये. आता टोटल काम झाल्यानंतरच, टोटल काम नाही, टोटल फिटिंग झाल्यानंतरच तुम्हाला दाखवतो. तर मंडळी फायनली काम झालंय आणि जबरदस्त काम झालंय. तुमची चॉईस, तुम्हाला कुठे करायचंय, कंपनी ती देऊ शकता आणि अशा प्रकारेही वर्क करू शकता आणि असंही तुम्ही करून घेऊ शकता. आणि हे बघा काम तुम्हाला दाखवतो, हे लेवल बघा, एकदम खड्डा पडलेला ना, आणि आता बघा कसं कंपनीसारखं एकदम नीट झालंय, एकदम जबरदस्त स्ट्रॉंग. आणि पहिल्यासारखे परत माझे कवर छान आणि नवीन दिसत आहेत. त्यामुळे तुम्हाला दाखवतो बरोबर. आता काही खड्डा वगैरे काही नाही आहे, थोडे इथे गॅप वगैरे असतो कारण की ते आतमध्ये खेचून नाही करावा लागतं. पण काम जबरदस्त झालंय. तुमच्याही गाडीमध्ये असा काही प्रॉब्लेम असेल जर मेजर, हा मेजर इश्यू होता खरं बघायला गेलं तर, कारण की काही स्प्रिंग्स वगैरे आणि काही रॉड वगैरे होते ते बसताना लागायचे पॅसेंजरला वगैरे, त्यामुळे ड्रायव्हरची कंप्लेंट होती की जरा लवकरच काम करून घ्या, नाही तर पॅसेंजर बसणार नाहीत म्हणून. तर आपले <laughs> तस्लीम भाईनी छान काम केलेलं आहे. तस्लीम भाई, गॅरंटी कितना साल का है?
सालों साल जब तक गाड़ी है सीट का तकलीफ नहीं आएगी.
है ना? यांचा नंबर वगैरे मी शेअर करतो. हे भरपूर काम, क्या क्या काम करते आप सब?
दरवाजा एक्स्ट्रा फिटिंग काम, bumper, mirror automatic folding.
Accessories बाबतीत पण ते भरपूर काय करतात गाडीमध्ये, म्हणजे सीट्स कव्हर वगैरे, अजून पण इंटिरियरचं काय असेल ते सगळं करतात. और वो भी करते ना वाइंडिंग मोटर वगैरे, ते सगळं सगळं पण करतात.
हाँ, रिपेयरिंग.
तर तुम्हाला यायचं असेल sion Koliwada मध्ये या, यांचा नंबर मी शेअर करतो आणि ही कामं करून घ्या. अच्छा, रेटचं झालं तर रेटचं प्लीज मला विचारू नका, तुम्ही प्रत्यक्षात या, त्यांना भेटा, ते सांगतील आणि करून घ्या. कारण की इथे थोडासा त्यांचा आहे त्यांच्या कम्युनिटीच्या हिशोबाने त्या लोकांना इश्यू नको व्हायला म्हणून, है ना, labour community, labour work. So चला आता निघतो, त्यांना देतो पैसे आणि निघतो घरी. तर आलो मी माझ्या गाडीमध्ये आणि मस्त झालंय गाडीमध्ये सीटचं काम. तुम्ही जर बघाल तर व्यवस्थित, आता काही खड्डे वगैरे दिसत नाही, असं परफेक्ट आहे. आणि आता निघतो घरी, झालंय काम व्यवस्थित. तुम्हालाही असं काही असेल इश्यू तुमच्या गाडीमध्ये तर नक्की करा. परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसं झालंय काम हे नक्की मला कमेंट करून सांगा माझ्या गाडीचं, आणि काही इश्यू असेल तरी विचारू शकता गाडीबद्दल. परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.